Malegaon शहरातील श्रद्धेचे प्रतीक आणि मानाचा काट्या मारुती मंदिर सध्या काही असामाजिक तत्वांच्या विटंबनेचे केंद्रबिंदू ठरत आहे. मंदिर परिसरात खुलेआम दारू पिणे, लघुशंका व शौचविधी करत असलेल्या समाजकंटकांविरोधात हिंदुत्ववादी कार्यकर्ते आक्रमक झाले आहेत. या प्रकारांचा तीव्र निषेध करत सकल हिंदू समाजाच्या वतीने छावणी पोलीस ठाण्यात निवेदन देण्यात आले. मंदिर परिसराची पवित्रता भंग करणाऱ्या या कृतीमुळे हिंदू समाजात तीव्र असंतोष आहे. मंदिर हे फक्त धार्मिक ठिकाण नसून ते हिंदू संस्कृतीचे प्रतीक आहे आणि अशा पवित्र स्थळांची विटंबना हिंदू समाज कदापि सहन करणार नाही, असा इशाराही या निवेदनातून देण्यात आला आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांनी स्पष्ट सांगितले की जर पोलीस प्रशासनाने यावर तात्काळ कारवाई केली नाही तर संपूर्ण शहरभर आंदोलन छेडले जाईल. धर्म आणि संस्कृती यांचा अपमान सहन केला जाणार नाही, असा ठाम निर्धार यावेळी करण्यात आला.
अंमली पदार्थांचं सेवन करणे व नॉनव्हेज खाणे असं सगळं करून काट्या मारुती मंदिराची विटंबना करण्याचं षडयंत्र चाललंय. यासोबतच आजूबाजूच्या परिसरामध्ये अनेक धर्मद्रोह्यांचाही वावर वाढलाय. अशा सगळ्या परिस्थितीत काट्या मारुतीवर मागे झालेली दगडफेक व आता होत असलेला हा सगळा घटना बघता काट्या मारुती मंदिराला पोलीस संरक्षणाची अत्यंत गरज आहे. या संदर्भातलं निवेदन आज छावणी पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आलं व त्या काट्या मारुती.